संपूर्ण महाराष्ट्रात मोर्चा, आंदोलन, दंगल यांना नियंत्रित आणण्यासाठी पोलिसांनी काय खबरदारी घ्यावी, त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना वरिष्ठांकडून सूचना प्राप्त झाल्या असता या सूचनेनुसार पाचोरा तालुक्यातील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांनी पाचोरा येथील एम एम कॉलेज येथे कॉलेजचे विद्यार्थी व पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड पथक तसेच पाचोरा, पिंपळगाव, फत्तेपूर, जामनेर, शेंदुर्णी, नगरदेवळा या गटातील सर्व पोलीस कर्मचारी यांना बोलावून आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता कॉलेज ग्राउंडवर विद्यार्थी व पोलीस प्रशासन यांच्यातर्फे मोर्चा, आंदोलन, दंगल कशी नियंत्रणात आणावी यासाठीचे प्रात्यक्षिक दाखवून पोलिसांचे मनोबल वाढविले. यावेळी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी राहुल कुमार पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय निकुम, P S I Yogesh Gange, P S I Sunil Patil, P S I Kailas Thakur, P S I Krishna Ghayal तसेच पाचोरा जामनेर विभागातील सर्व पोलीस कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते.
पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी यांच्या अ, संकल्पनेतून आगा जळगाव जिल्ह्यातील आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद तसेच अ, येणाऱ्या सर्व सणांच्या अनुषंगाने एक पूर्वतयारी पूर्वतयारी म्हणून प्रत्येक डिव्हिजनमध्ये अ, दंगा काबू योजनेची अ, प्रात्यक्षिक राबवण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज पाचोरा विभागातील अ, फत्तेपूर, पहूर, अ, जामनेर तसेच अ, पाचोरा पोलीस स्टेशनचे अ, अधिकारी तसेच कर्मचारी आणि होमगार्ड यांचे समवेत एम एम कॉलेजच्या ग्राउंडवर मॉब डिस्पर्सल ड्रिलचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले होते. हे सर्व आयोजित करण्यामागचा हेतू हा आहे की आगामी जे अ, सण उत्सव जे साजरे होणार आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये, ते अ, शांततेत साजरे व्हावे आणि अचानक एखादी घटना घडली तर त्यासाठी अ, आमचा एक संदेश आहे की पोलीस पूर्ण तयारीनिशी आहेत. त्यामुळे अ, जेही कोणी समाजकंटक असतील त्यांनी अ, लक्षात ठेवावे की अ, आपला जो सण आहे, आपले जे धार्मिक उत्सव आहेत ते शांततेत पार पडणार आहेत आणि आपल्यावर कारवाईसाठी पोलीस दल हे अ, तयारीत आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.